जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. काहीतरी वाचत बसलो होतो आणि माहिती <laughs> इतकी अफलातून आहे की म्हटलं की याच्यावर व्हिडिओ करणं गरजेचं आहे. तर सुरुवात करतो. विश्वास पाटील जे आता या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनतायत येत्या, आणि विश्वास पाटील साहेब एस आर एचे सी ई ओ होते. एस आर एचे सी ई ओ असताना ते रिटायर होत होते. रिटायर होत असताना त्यांनी एकशे सदतीस फाईल त्यांनी क्लिअर केल्या. म्हणजे घाई गडबडीत त्यांनी चार महिन्याच्या आत काहीतरी एकशे सदतीस फाईल त्यांनी क्लिअर केल्या. त्याच्यानंतर मग हा दंगा उठला. त्यावेळेला मुख्यमंत्री होते दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलं की इथं काहीतरी गडबड होते आणि देवेंद्र फडणवीस यांनी या पूर्ण सगळ्या प्रकरणाची चौकशी करायचं ठरवलं. म्हणजे हा विधानसभेमध्ये मुद्दा मांडला गेला. विधानसभेमध्ये मुद्दा मांडला गेल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी पुढे आल्या. त्यातल्या तेहतीस प्रोजेक्ट असे होते, म्हणजे त्याच्यावर चार सदस्यांची कमिटी एस आर एकडून बसली, सी आय डीची चौकशी झाली. सी आय डीची चौकशी झाल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की ह्यातल्या तेहतीस प्रोजेक्टवर ही सत्तर टक्के म्हणजे स्लमच्या प्रोजेक्ट जर चालू करायचे असेल तर सत्तर टक्के तिथल्या राहणाऱ्या लोकांची परवानगी असावी लागते. सत्तर टक्के लोकांची परवानगी मिळाली नाही, त्यामुळे भरपूर प्रोजेक्ट त्यात वादात होते. त्यातले तेहतीस प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये ते दोषी आढळले. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे सर्वात लोकप्रिय आणि तरुण आमदार रावसाहेब दानवे यांचे सुपुत्र संतोष दानवे यांनी काही माहिती विधानसभेमध्ये पुढे आणली. त्यातली एक माहिती अशी होती की विश्वास पाटील यांची पत्नी चंद्रसेना विश्वास पाटील यांना जुहूच्या त्या प्रोजेक्टमध्ये, त्या स्लमच्या प्रोजेक्टमध्ये दोन फ्लॅट मिळालेले आहेत. हां हां तोच तो जुहूचा प्रोजेक्ट, आपण त्याच्याकडे नंतर जाऊ. तर त्या त्याच्यामध्ये दोन फ्लॅट ह्यांना मिळालेले आहेत चंद्रसेना पाटील. आणि नंतर असं लक्षात आलं की त्या चंद्रसेना पाटील ज्या आहेत, चंद्रसेना विश्वास पाटील या शहा आणि त्या जैन या ज्या प्रोजेक्ट मिळालेल्या कंपन्या आहेत त्याच्यावर त्या स्वतः डिरेक्टर आहेत. मग याची चौकशी चालू झाल्यानंतर मग राज्य सरकारकडनं पण समिती बसली. आता मी त्या अधिकाऱ्यांचं नाव नाही घेत की ज्या अधिकाऱ्यांनी याची चौकशी केली, त्यांना सर्व आढळलं. त्याच्यानंतर चौकशी केल्यानंतर सी आय डीने अचानक म्हणजे विश्वास पाटलांनी सी एमची भेट घेतली, त्याच्यानंतर सी आय डीने त्यांना क्लीन चिट दिली. प्रकाश मेहता त्यावेळचे तत्कालीन गृ म्हणजे गृहनिर्माण मंत्री होते, त्यांना ह्याबद्दल चौकशी करण्यात आली. तर त्यांनी सांगितलं की त्याची फाईल, जी चौकशी केलेली फाईल आहे ती विधानसभेपुढे आणा म्हणून सांगा विरो विरोधकांनी मागणी केली. वायकरांनीही ती मागणी केली होती. वायकरांनी ती चौ चौकशी म्हणजे आज वायकर पक्ष सत्ताधारी पक्षामध्ये बसलेले आहेत, तेव्हाही सत्ताधारीतच होते ते, तर वायकरांनीही मागणी केली होती. तर प्रकाश मेहता यांनी सांगितलं की आम्ही ती चौकशी झालेली फाईलच गायब झालेली आहे त्यांनी, आणि ह्याच्याबद्दल आम्ही निर्मलनगर पोलीस स्टेशनमध्ये चौकशी केली, म्हणजे ती टाकलेली आहे. मग त्याच्यानंतर माननीय सुनील प्रभू यांनी मागणी केली की तुम्ही याची चौकशी करा, याचे रिपोर्ट द्या, आणि भरपूर याच्यावर मागणी झाली. आता हे जे एकशे सदतीस प्रोजेक्ट होते जे वादाच्या भोवऱ्यात त्यावेळेला सापडले होते, त्याच्यावर भरपूर लोकांनी भरपूर गोष्टींची मागणी केली. आता त्याच्यामध्ये इरिलेग्युलरिटीज तरी भरपूर सापडल्या होत्या आणि वाचताना माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या की ते कोर्टामध्ये पण ते प्रकरण गेलं होतं. आता विषय असा आहे की या सर्व प्रकरणामध्ये ज्या काही हे जे प्रोजेक्ट वादाच्या भोवऱ्यात सापडलेले होते आणि जे त्यावेळेला कॅन्सल केले गेले होते, ज्या डेव्हलपरांकडे ते प्रोजेक्ट होते, आता तेच प्रोजेक्ट हे मोहित कंबोज यांना देण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्याच्यामध्ये सत्तर टक्के लोकांची परवानगी नव्हती म्हणून ते कॅन्सल करण्यात आलेले होते, तेच सर्व जुहूचे आणि बाकीच्या ठिकाणचे एकशे सदतीस प्रोजेक्ट हे अचानक एक एक करून मोहित कंबोजकडे ट्रान्सफर होत आहेत. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे सर्व प्रोजेक्ट झाले तीन चार महिन्यामध्ये ह्या ट्रान्सफर, आणि ह्या तीन चार महिन्यामध्ये ट्रान्सफर झाल्यानंतर याच्यामध्ये जे अधिकारी होते ज्यांनी चौकशी केली त्यांनी तोंड उघडू नयेत किंवा ज्या अधिकाऱ्याचं नाव पुढे होतं त्याने याच्यावर काय बोलू नये, कारण त्याला क्लीन चिट मिळालेली होती, त्याने जर तोंड उघडलं तर प्रॉब्लेम. त्यामुळे त्याने मराठा आंदोलनाच्या वेळेला एक खा फालतूचं स्टेटमेंट पण दिलं होतं, म्हणजे पूर्ण ट्रोल करण्यासाठी, म्हणजे डिरेल करण्यासाठी की आम्ही आम्हाला काही अशा लोकांच्या हाताखाली काम करावं लागलं की ज्यांची लायकी नव्हती, असं स्टेटमेंट देऊन त्यांनी पूर्ण आंदोलन डिरेल करण्याचा प्रयत्न करत होता. आणि याच्या पुढे जाऊन ज्या विश्वास पाटलांवर ही सर्व टीका झाली होती, आज तेच विश्वास पाटील या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, म्हणजे कदाचित त्यांनी तोंड उघडू नयेत या सर्व गोष्टींवर म्हणून मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष म्हणजे देवेंद्र फडणवीस कितकी निष्कलंक आणि व्यक्तिमत्व आहे ते लक्षात घ्या की जे प्रोजेक्ट त्यांनी दोन हजार अठराला थांबवले, ज्या प्रोजेक्टमध्ये त्यांना इरेग्युलेटरीज दिसल्या, त्याच प्रोजेक्ट मोहित कंबोजच्या गळ्यात घालण्यात आलेले आहेत. एस आर एचे हेच प्रोजेक्ट सर्व मोहित कंबोजला मिळत आहेत. आणि मी म्हणतो की मोहित कंबोज नाही आहे, ही मोहित कंबोजची ॲस्पेक्ट रियालिटी नाही आहे, तर ही ॲस्पेक्टमधला जो ए आहे तो अनाजीपंत रियालिटी आहे आणि हे सर्व प्रोजेक्ट अनाजीपंत रियालिटीकडे गेलेले आहेत. इंटरेस्टिंग आहे. ह्याच्यावर तुम्ही स्वतः बातम्या गुगल करा, chat G P T A आयचा वापर करा, ए आयवर ह्या माहिती शोधण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला ही सर्व माहिती मिळून जाईल कोणते कोणते प्रोजेक्ट थांबवले गेले होते आणि ते प्रोजेक्ट मोहित कंबोजकडे किंवा अनाजीपंत रियालिटीकडे ट्रान्सफर झालेत की नाही. विचार करा. धन्यवाद.